नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात पुन्हा एकदा जोरदार अशा पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी भंडाऱ्याला तर खूप मुसळधार पाऊस झालेला आहे. धरणं जे आहे ते आता भरू देखील लागल्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. आता कोणत्या भागात जोरदार पाऊस होणार आहे सविस्तर अपडेट पाहायला मिळणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे तुम्हाला हवामान अंदाजाच्या बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळत नाही. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात सविस्तर अंदाज. जर आज पाहायला गेलं तर उमरखेड, पुसद, वाशिम, कारंजा, यवतमाळ, नांदेडच्या काही भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. कुठे मध्यम तर कुठे जोरदार पावसाचं आगमन पाहायला मिळेल. जालना, छत्रपती संभाजीनगरचा भाग असेल, माजलगावचा भाग असेल, मध्यम ते जोरदार पाऊस. तीव्र कमी दाब आपल्याला महाराष्ट्राकडे पाहायला मिळणार आहे. हिंगोली, पुसद, वाशिम, उमरखेड, लोणार, जिंतूरकडे प्रभाव टाकेल. मुसळधार पाऊस देण्याची शक्यता आहे. कारंजा, अकोला, खामगाव, चिखली, सिल्लोड, चाळीसगाव, जळगाव, धुळे, पारोळा, साक्री, नंदुरबार, नवापूर, आव्हा, मालेगाव मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, अहिल्यादेवीनगर, बीड, जामखेड, केज, परळी, अहमदपूर, उदगीर, लातूर, धाराशिव, पेठ, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा याही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. पावसाचा जोर अधिक तीव्र आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. साताऱ्यात देखील पावसाची शक्यता राहील. पुण्याच्या भागात देखील आज पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुणे पूर्ण जिल्ह्यात पावसासाठी पोषक वातावरण आहे. नांदेड, परभणी जिल्ह्यात वाशिम, पुसद, यवतमाळ, वर्धा, भंडारा, नागपूर, अमरावतीच्या पूर्ण भागात मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. गडचिरोली, गोंदिया मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. अकोटच्या भागात खामगाव, अकोला, बुलढाणा, मेहकरचा भाग असेल, जालना असेल या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. जिंतूरकडे देखील वातावरण सरकणार आहे. जिंतूर, रिसोड, लोणार, देऊळगाव राजा मध्यम ते जोरदार पावसाचं आगमन आपल्याला बहुतांशी भागासाठी पाहायला मिळणार आहे. असं वातावरण सध्या स्थितीला दिसून येत आहे. तुमच्या भागात काल पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कळवा. तुमच्या जिल्ह्यात पाऊस जर झालेला नसेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंट करून सांगा, जेणेकरून त्या जिल्ह्याबाबत देखील सविस्तर व्हिडिओ आपण बनवून टाकूया. तर रोजच्या रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करायचे आहे. धन्यवाद.